ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथच्या पालेगावात शुभम वारिंगे या तरुणाच्या दोन मोटरसायकल अज्ञात तरुणांनी पेट्रोल ओतून जाळून दिल्याचा प्रकार समोर आलाय. जाळपोळ करणारे दोन तरुण सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून त्यांच्या विरोधात अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शुभम वारिंगे आणि त्यांचा परिवार रात्री जेवण करून झोपलेले असताना दोन तरुणांनी घरासमोर पार्किंग करून ठेवलेल्या मोटरसायकलवर पेट्रोल ओतून आग लावली. यात बर्गमॅन आणि केटीएम गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जाळपोळ करणारे दोन तरुण सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून पोलीस अधिक तपास करतायत. दरम्यान शुभम वारिंगे यांचा संशय एका व्यक्तीवर असून त्याचा यात हात असल्याचं सांगितलं जात आहे. त्या दृष्टीने पोलीस तपास करत असून लवकरात लवकर जाळपोळ करणाऱ्यांना अटक करू असं पोलिसांनी सांगितलंय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.